बुलेटिनची सुरुवात आजच्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि मोठ्या बातमीने करूयात. मुंबईमधील 26/11 दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला पुढच्या काही क्षणात भारतात आणणार आहेत. त्याला आज दिल्लीमधील एनआयए मुख्यालयामध्ये आणलं जाईल. एनआयएचं पथक त्याला घेऊन अमेरिकेमधून दिल्लीच्या दिशेनं रवाना झालंय. तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाची जबाबदारी एनआयएकडे देण्यात आली आहे. एनआयए प्रमुख सदानंद दाते यांच्याकडून राणाची चौकशी होणार आहे. राणाच्या आजूबाजूच्या स्वॅट कमांडोंची सुरक्षा आहे. दिल्लीच्या विमानतळावरून बुलेटप्रूफ गाडीमधून राणाला एनआयए मुख्यालयामध्ये आणलं जाईल. राणाची वैद्यकीय तपासणी सुद्धा केली जाणार आहे. दरम्यान भारतात आल्यानंतर सुरुवातीचे काही आठवडे एनआयएच्या कोठडीमध्ये राहणार असल्याची शक्यता आहे. तर मुंबईमधील 26/11 दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला पुढच्या काही क्षणात आता भारतामध्ये आणलं जाईल. त्याला आज दिल्लीमधील एनआयए मुख्यालयामध्ये आणलं जाणार आहे आणि एनआयएचं पथक त्याला घेऊन अमेरिकेमधनं दिल्लीच्या दिशेनं रवाना झालेलं आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी Tahawwur Rana हा भारतामध्ये दाखल होईल. तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाची जबाबदारी एनआयएकडे सोपवण्यात आली आहे. एनआयए प्रमुख सदानंद दाते यांच्याकडून राणाची चौकशी होणार आहे. त्यामुळे राणाच्या आजूबाजूला स्वॅट कमांडोंची सुरक्षा आहे. दिल्ली विमानतळावरून बुलेटप्रूफ गाडीमधनं राणाला एनआयएच्या मुख्यालयामध्ये, दिल्लीच्या एनआयए मुख्यालयामध्ये आणलं जाईल.
3 बार चारों खाने चित होने वाली कांग्रेस पार्टी, जो 3-3 चुनाव केंद्र के हुए या अन्य राज्यों के चुनाव हुए, वहाँ कहीं नज़र नहीं आई, क्योंकि कांग्रेस की बात पर लोग विश्वास नहीं करते। कांग्रेस के समय अर्थव्यवस्था का बेड़ा गर्क हो गया था, देश की गति थम गई थी, देश में आतंकवादी हमले होते थे। लेकिन 2014 के बाद जहां एक और जम्मू कश्मीर से धारा 370 35A से मुक्ति मिली, देश में आतंकवाद नक्सलवाद को जड़ से ख़त्म करने का प्रयास मोदी सरकार ने किया, वहीं जो कांग्रेस के समय देश में हमला करते थे विदेशों से आकर भी, कांग्रेस तो रोक नहीं पाई, मोदी सरकार ने संभव करके दिखाया कि उनका विदेशों से वापस लाकर अब सज़ा हिंदुस्तान के कानून के अनुसार दी जाएगी Tahawwur Rana को। कांग्रेस होती तो कभी संभव ना होता, लेकिन मोदी है तो मुमकिन है।
एक मुंबईकर होने के नाते मैं मानती हूँ कि ये सबसे बड़ी जीत है हर एक व्यक्ति के लिए जो 26/11 में अपने लोगों को खोए हैं. Tahawwur Rana एक कंसिस्टेंट एफर्ट रहा है आदरणीय प्रधानमंत्री का 2019 से सस्टेन डिप्लोमेटिक टाइज के निमित्त वो वापस आ गए हैं. हम सब चाहेंगे सजाए मौत उनके लिए. He should be hung to death for the dastardly act of 26/11. लेकिन कानूनी तौर पे कार्रवाई जरूर होगी, लेकिन भारत के लिए ये जीत इस व्यक्ति का इतना महत्वपूर्ण है क्योंकि वो ना सिर्फ मास्टरमाइंड है 26/11 का, लेकिन पहली बार इतिहास में किसी को एक्स्ट्राडाइट कर रहे हैं यूएस से भारत. तो I think that in all ये एक सबक है वो आईएसआई एजेंट्स को जो सोचते हैं कि वो कानून के बाहर हैं, वो कानून के दायरे में आए हैं और जल्द से जल्द उनको सजाए मौत मिलनी चाहिए.
सबसे पहले का कॉन्ग्रेचुलेशंस करना चाहूँगा एनआईए की टीम का कि वहाँ के जो सुप्रीम कोर्ट में एप्लीकेशन करके एक्सट्रेडिशन में हम कामयाब हुए और उसका तावा हमें आज मिल रहा है और हम उसको यहाँ पे लेके आ रहे हैं. एक बात है कि इस 26/11 के अंदर जितने भी आरोपी रहेंगे, हर एक आरोपी को यहाँ पे ट्रायल होना चाहिए और उसको अपने कानून के हिसाब से कैपिटल पनिशमेंट मिलनी चाहिए. ऐसी मेरी नहीं, हर एक देशवासियों की इच्छा है, क्योंकि अगर हम उनको पनिशमेंट दे सके तो हमारे जो मार्टिस है, हमारे जो इनोसेंट लोग मर गए, जो जख्मी हुए, उनको न्याय मिलेगा, ऐसा मुझे लगता है.
आता ते आणू देत, आनंद आहे. मास्टर माइंडला आणताय. काल आमच्या प्रणितींनी बोललं काल किंवा वर्षाताईंनी की आज जर तुम्ही तहव्वूर राणाला आणताय तर मग त्या दाऊदला का आणलं नाही? तो तर जवळ बसला आहे पाकिस्तानात. ती हिंमत का दाखवत नाही? त्यालाही घेऊन या. कारण या बॉम्बस्फोट घडवण्यामध्ये मास्टर माइंड जो तरी असला तरी त्याची जबाबदारी कोणावर आहे हे सगळ्यांना माहीत आहे. जबाबदारी कोणी स्वीकारली होती हेही माहीत आहे. त्यामुळे आता निवडणुकीच्या तोंडावर आणून महानगरपालिकेच्या याचा राजकारण करू नये. देशद्रोही आहे, त्या देशामध्ये त्यांनी ते बॉम्बस्फोट घडवून आणलाय, त्याला आणून त्याला फाशी दिली पाहिजे आणि त्याचं राजकारण करता कामा नये.
मैं पहले ट्रम्प जी को, अमेरिका गवर्नमेंट को thank you बोलना चाहता हूँ, शुक्रिया अदा करता हूँ कि इतने बड़े मास्टरमाइंड को इंडिया को सौंप रहे हैं. लेकिन इंडिया का काम क्या है? अजमल कसाब के जैसा अंडा सेल, बिरयानी, इतना सेवा देने की जरूरत नहीं है. इसके लिए एक लॉ बनना चाहिए अलग से, आतंकवादी लोगों के लिए एक सिस्टम बनना चाहिए कि 2 से 3 महीना में फांसी दे दिया जाए या बीच रास्ते पे गोली मार दिया जाए. उनको ला के बिरयानी खिलाओ, करोड़ों रुपए खर्चा करो, पैसा वेस्ट है. हम जैसे इंसानों लोगों के सोचने के लिए कि गरीब लोग को कैसा आगे बढ़ाओ, देश की सुरक्षा कैसे करूं, वो कोई मेहरबानी नहीं कर रहा है. वो आ रहे तो हमारे देश में आके आतंकवादी हमला किया, कितने लोगों की जान लिया है.
तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत दोन रिपोर्टर्स आहेत. दिल्लीमधनं रामराजे शिंदे आहेत आणि मुंबईमधनं सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला मी दिल्लीमध्ये जाईन. रामराजे, कोणत्या एअरपोर्टवर त्याला आणलं जाणार आहे, त्या पुढची एनआयए मुख्यालयामध्ये नेण्यापर्यंतची प्रक्रिया कशी असेल, एकंदरीतच काय काय घडामोडी घडतील?
इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे आणि इंटरनॅशनल एअरपोर्टच्या जवळच T4 हे नवीन टर्मिनल बनवण्यात आलेलं आहे आणि T4 वर जे अतिशय महत्त्वाचे व्यक्ती असतात किंवा स्पेशल व्यक्ती असतात त्यांचंच फ्लाईट लँड केलं जातं आणि हे प्रायव्हेट जेट याच ठिकाणी लँड केले जातात. त्यामुळे T4 वर राणाला आणण्यात येणार असल्याची माहिती मिळते आणि तिथून साधारणतः 40 मिनिटाचं अंतर आहे, जे की 40 ते 45 मिनिटांमध्ये NIAच्या मुख्यालयामध्ये आणण्यासाठी आणि NIAच्या मुख्यालयाचा आसपासचा परिसर जो आहे तो संपूर्ण ब्लॉक करण्यात आलेला आहे. कोणालाही तिथे एंट्री दिली जात नाहीये. आज सुट्टी आहे आणि त्यामुळे रस्ते तसेही मोकळे आहेत आणि त्यामुळं प्रत्येक चौकामध्ये ट्रॅफिक पोलीस आहेत, दिल्ली पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि त्याचबरोबर पॅरामिलिटरी फोर्सेसचा सुद्धा बंदोबस्त आहे. जो ताफा असणार आहे त्या ताफ्यामध्ये मार्क्समन या गाड्या सुद्धा असणार आहेत. आपल्याला माहित आहे की 26/11च्या हल्ल्यानंतर अनेक ठिकाणी अशा गाड्याचा वापर करण्यात आला होता की ज्याच्यावर बॉम्ब फेकला किंवा ग्रेनेड फेकला तरी सुद्धा कोणतंही नुकसान होणार नाही आणि कारवाई करता यावी. त्यामुळे या ताफ्यामध्ये अशाच गाड्या असणार आहेत आणि अशाच गाडीमध्ये तहव्वूर राणाला बसवून आणलं जाणार आहे आणि त्यानंतर डायरेक्ट NIAच्या मुख्यालयामध्ये आणलं जाईल. NIAच्या मुख्यालयामध्ये आणल्यानंतर अगोदर मेडिकल चेकअप केलं जाणार आहे आणि मेडिकल चेकअप केल्यानंतर त्याला कोर्टामध्ये दाखल केलं जाणार आहे आणि त्यासाठी पटियाला हाऊस जे कोर्ट आहे तिथे सुद्धा पोलिसांची तैनाती करण्यात आलेली आहे. पण महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की आज सुद्धा कोर्ट बंद आहेत, मग व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुनावणी केली जाऊ शकते का? कारण एका ठिकाणी NIAच्या हेडक्वार्टरला नेल्यानंतर तहव्वूर राणाला तिथून पुन्हा कोर्टामध्ये आणणं, पुन्हा ती एक्सरसाइज करावी लागणार आहे. त्यामुळे NIAच्या मुख्यालयातूनच कोर्ट व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही हिअरिंग घेता येईल का या संदर्भामध्ये सुद्धा आता निर्णय घेतला जाणार आहे. हाय लेवलवरच्या बैठका सुद्धा झाल्या, त्यामध्ये गृहमंत्री होते, अजित डोभाल होते आणि रक्षामंत्री होते आणि सर्वांनीच या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. काही ठिकाणचे आसपास जो रस्ता आहे तो NIAच्या मुख्यालयाचा बंद करण्यात आलेला आहे, सिक्युरिटी वाढवण्यात आलेली आहे. जे नेहरू मेट्रो स्टेशन आहे त्याचे गेट नंबर 2 सुद्धा बंद करण्यात आलेला आहे. कोणालाही सामान्य लोकांना तिथे प्रवेश दिला जात नाहीये, कारण तहव्वूर राणाला इथं आता आणला जात आहे आणि याचा पुढचा मग कसं आणल्यानंतर कशा पद्धतीने त्याचं इन्व्हेस्टिगेशन करणार त्याची सुद्धा तयारी करण्यात आलेली आहे.
रामराजे, तुम्ही सोबत राहा. यानंतर मी सागर कुलकर्णी यांच्याकडे जाते. सागर, खरं तर दिल्ली आणि मुंबई यापैकी एका शहरामध्ये त्याला तुरुंगामध्ये ठेवलं जाईल अशी माहिती आहे. त्यावर शिक्कामोर्तब होईल आजच्या दिवसभरामध्ये. मात्र मुंबईतील तपास यंत्रणा असतील, विविध बाकी पोलीस यंत्रणा असतील, त्या कशा सज्ज झालेल्या आहेत, एकंदरीतच सुरक्षेच्या दृष्टीने आणि विविध कारणांच्या दृष्टीने कशी खबरदारी घेतली जाते?
मुंबईमधील ऑर्थर रोड जेल या भागामध्ये जर मुंबईत त्या व्यक्तीला आणायचं असेल, आरोपीला आणायचं असेल तर तयारी झालेली आहे. पण एक शक्यता वर्तवली जाते की याबाबतचा निर्णय आज दिवसभरामध्ये होईल. पण अंदाज साधारणतः एक वर्तवला जातो की कदाचित दिल्लीमध्येच या संदर्भात जो आरोपी आहे त्याला ठेवण्याची शक्यता अधिक आहे. पण जर मुंबईत आणायचं आहे तर मुंबईतली पोलीस यंत्रणा सुद्धा याबाबतची तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. जिथे कसाबला ठेवण्यात आलं होतं ऑर्थर रोड जेल परिसरामधील अंडा सेलमध्ये, तिथेच या आरोपीला ठेवलं जाईल असं म्हटलं जातं. अर्थात ही संपूर्ण जी केस आहे ती मुंबईमध्ये यापूर्वी न्याय प्रक्रिया झालेली आहे. त्यामुळे न्याय प्रक्रियेमध्ये जे ज्या गोष्टी समोर आल्या होत्या त्या आता परत एकदा जर पुढे गरज आहे तर मांडल्या जातील असं म्हटलं जातं. अर्थात जे जे त्यावेळेसचे साक्षीदार होते, जे पुरावे सादर करण्यात आले होते, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या जगजाहीर आहेत. आणि पुढे या जो आरोपी आहे, जो ज्याला आता प्रत्यार्पण इथं आणण्यात आलेला आहे, संबंधित या कटामध्ये कसा सहभागी होता याची सुद्धा पोलीस आणि जी वकिलांची जी फौज आहे यांनी प्रिपरेशन पूर्ण केलेली आहे. आता पाहणं आज दिवसभरामध्ये गरजेचं राहील की दिवसभरात नेमकं या आरोपीला कुठे ठेवायचं या संदर्भातला निर्णय काय होतोय आणि त्यानंतरच्या बाकीच्या घडामोडी कशा घडत आहेत.
निश्चितच, आणि त्याच अनुषंगानं मुंबईमध्ये सुद्धा सुरक्षा ही तैनात असेलच, ते आपल्याला पाहायला मिळतंय. सागर, तुम्ही सोबत राहा. या पुढचा प्रश्न माझा रामराजेंसाठी आहे. रामराजे, खरं तर सुरुवातीचे काही आठवडे एनआयएच्या कोठडीमध्ये तो राहणार असल्याची शक्यता आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर एनआयए तहव्वूर राणाकडून नेमका काय उकळणार आहे, कशी ती प्रक्रिया असेल?
बिलकुल, जो खटला चालणार आहे तो अनलॉफुल ऍक्टिव्हिटी ऍक्ट या ऍक्टच्या अंतर्गत खटला चालणार आहे. कारण जे दहशतवादी, नक्षलवादी जे देशाच्या विरोधामध्ये कट रचला जातो किंवा काही घटना घडवल्या जातात स्फोट सारख्या, तर त्या सगळ्या UAPAच्या अंतर्गत हा कायद्याच्या अंतर्गत ही संपूर्ण तपास जो आहे तो केला जातो. त्याला इथं आणल्यानंतर अगोदर तर कशी इन्व्हॉल्वमेंट आहे 26/11च्या हल्ल्यामध्ये हे ठरवलं जाईल, त्याच्यावरचे आरोप निश्चित केले जातील. कारण आतापर्यंत फक्त त्याचं नाव आपण घेतलेलं आहे, परंतु त्याला आरोपी म्हणून निश्चिती आता अजूनही मिळालेलं नाहीये. आणि त्याच्यामुळे प्रश्नावली काढली जाणार, काही ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतील, काही सविस्तर प्रश्न असतील, हो किंवा नाही या रूपामध्ये काही प्रश्न असतील आणि सविस्तर काही प्रश्न असतील. त्यामुळे अगोदर जे प्रश्न असतील साधारणतः ते हो किंवा नाही अशा पद्धतीमध्ये असतील की भारतामध्ये आला होतात का, या या विमानाने आला होता का, या देशामधून आला होता का, मुंबईमध्ये किती दिवस राहिलेत, मग 5 किंवा 7 असे दिवस राहिलेत, मग हल्ल्याच्या अगोदर कुठे गेला होता, तर अशा प्रकारे हो किंवा नाही किंवा एका वाक्यामध्ये सुद्धा उत्तर अगोदर साधी, सरळ आणि सोपी अशा प्रकारची प्रश्नावली असणार आहेत आणि उत्तर पण तसेच हो किंवा नाही आणि आकड्यामध्ये असणार आहेत. आणि त्यानंतर मग सविस्तर उत्तर जे आहे ते घेतलं जातील. मग कशा पद्धतीने फंडिंग करण्यात आलं होतं, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे टेरर फंडिंगचा. त्यामुळं टेरर फंडिंगचा अँगल हे शोधणं गरजेचं आहे, कारण बाहेरच्या देशामधून सुद्धा पैसा हा आला होता. मग हे कशा पद्धतीने पैसा आणला गेला होता आणि 26/11च्या नंतर आणखीन कोणत्या ऍक्टिव्हिटीमध्ये Tahawwur Rana जो आहे तो इन्व्हॉल्व आहे ते सुद्धा काढावं लागणार आहे. त्याच्यामुळे Tahawwur Rana आल्यानंतर लष्कर ए तोयबाचं संपूर्ण संघटन कशा प्रकारे काम करतं, कशा पद्धतीने विचार करतं आणि त्यांचे हँडलर देशामध्ये कोण आहेत हे सुद्धा बाहेर निघू शकतं. हा एक महत्वाचा मुद्दा असणार आहे की देशाच्या अंतर्गत जे लोक आहेत की ज्यांनी मदत केलेली आहे दहशतवाद्यांना किंवा तहव्वूर राणाला आणि डेव्हिड हेडलीला, तर त्यांचे पाळेमुळे सुद्धा खणून काढण्यासाठी त्याची मदत होणार आहे. आणि इथून पुढे कोणतीही घटना अशा घडू नये त्या संदर्भामध्ये सुद्धा त्याची मदत घेतली जाऊ शकते. परंतु तो कितपत बोलणार आहे, कारण तो आजारी आहे, त्यामुळे अशा वेळी त्याच्यावर कितपत दबाव टाकायचा हे सुद्धा बघावं लागणार आहे, कारण शेवटी तो दुसऱ्या देशाचा नागरिक आहे आणि अमेरिकेने त्याला शिक्षा दिली होती, त्याच्यामुळे अमेरिकेच्या जेलमध्ये तो होता, अमेरिकन कायदे त्याच्यावर लागू आहेत. मग अशा वेळी भारताचे कायदे लागू करण्यासाठी किंवा भारताकडून संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी काही बंधनं सुद्धा येणार आहेत. ज्या पद्धतीनं कसाबची इन्व्हेस्टिगेशन केलं होतं त्या पद्धतीनं तहव्वूर राणाचं करता येणार नाही. ते संपूर्ण नियम, ते बंधनं पाळून पुढचे पावलं उचलावे लागणार आहेत आणि त्याच्यामुळे प्रश्नावली सुद्धा तशीच केली जाणार आहे. आणि याच्यामध्ये जे अधिकारी होते, जसं की सागरने सांगितलं, साक्षीदार होते, त्यांचं सुद्धा आता पुन्हा एकदा रिपीट व्हर्जन केलं जाणार आहे. आणि दिल्लीमधल्या या तिहार जेल आहे, मोठं जेल आहे, तिथं सुद्धा ठेवलं जाऊ शकतं दिल्लीमध्ये सुद्धा, कारण एनआयएचं हेडक्वार्टर्स दिल्लीमध्ये आहेत आणि हेडक्वार्टरचे जे प्रमुख आहेत ते सदानंद दाते, जे की 26/11च्या हल्ल्यामध्ये ते होते, ते जखमी झाले होते. आणि 26/11च्या हल्ल्याच्या वेळेस संपूर्ण I witness एक त्यामधले एक सदानंद दाते आहेत, कारण कसाबच्या वेळेस आणि इतर महत्वाच्या तपासादरम्यान सुद्धा I witness म्हणून स्वतः सदानंद दाते होते. मग अशा वेळी हे संपूर्ण हेरिंग घेणं किंवा क्वेश्चनायर काढणं किंवा त्याच्याकडून वदवून घेणं हे सोपं जाणार आहे, कारण सदानंद दाते तिथे असणार आहे. त्यामुळे एक दिल्ली हे दिल्लीच्या ठिकाणी सुद्धा त्याची चौकशी केली जाऊ शकते, त्याचा तपास केला जाऊ शकतो. आणि दुसरं म्हणजेच की मुंबई, जर मुंबईला जर न्यायचं असेल, एखाद्या आरोपीची मानसिकता असते की एखाद्या शहरामध्ये राहिले, तिथं हल्ला केल्यानंतर पुन्हा तिथं नेल्यानंतर त्याची मानसिकता जी आहे ना ती पुन्हा वेगळ्या प्रकारे होऊ शकते. त्याच्यामुळं रिकॉल करण्यासाठी त्याला मुंबईला सुद्धा नेलं जाऊ शकतं. आर्थर रोड जेलमध्ये जसं की सगळ्यांना सांगितलं, कसाबसाठी जे अंडा सेल बनवण्यात आलेलं आहे तिथं सुद्धा ठेवलं जाऊ शकतं. तेव्हा मग तिथे सुद्धा एक इन्क्वायरी केली जाऊ शकते. तेव्हा जे सिनियर अधिकारी होते त्यांच्याकडून सुद्धा मदत घेतली जाऊ शकते. कारण जर तहव्वूर राणाची जर तपास करायचा आहे तर तेव्हाचे अधिकारी कोण कोण होते त्यांच्याकडून सुद्धा मदत आता घेतली जाऊ शकते. उदाहरणार्थ राकेश मारिया तेव्हा अधिकारी होते, तर त्यांच्याकडून सुद्धा मदत घेतली जाऊ शकते. आणि कशा पद्धतीने इन्व्हेस्टिगेशन करून आरोप जे आहेत जे भारतात लावले ते सिद्ध करणं, लष्कर तोयबाचे पाळीमुळे खणून काढणं, त्यांचे हँडलर जे आहेत ते खणून काढणं आणि त्याचबरोबर कोणकोणत्या केसेसमध्ये याचा हात आहे ते सुद्धा काढणं, हे थोडंसं आव्हानात्मक असणार आहे आणि त्या दृष्टीनं तयारी जी आहे ती एनआयएने केल्याची दिसून येते.
अगदी. आणि या केसला अनेक कंगोरे आहेत, खरं तर अनेक बाबी आहेत, कचाट्याच्या अनेक कायदेशीर बाबी आहेत आणि इतक्या वर्षांचा त्याला भारतात आणण्याचा हा प्रवास सुद्धा सोपा नव्हता. मात्र आता आजचा दिवस त्याच अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचा मोठा असणार आहे. अनेक घडामोडी आज दिल्लीमध्ये घडतील. सागर आणि रामराजे, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.